प्रश्नांच्या फैरी डोक्यात चालू असताना अचानक एक वादळ निरोप घेऊन आलं. त्या वादळाची धार महाभयंकर होती. ते वादळ म्हणायला लागलं, अरे अरे अरे, ज्या जहाजानं बाबासाहेब भारतात परतणार होते ते जहाज बुडालं, ते जहाज बुडालं, ते जहाज बुडालं म्हणतात. प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रूंचा महापूर वाहायला लागला. प्रत्येक जण छाती बनवी दाय मोकळून रडत होता. रमाईच्या डोळ्यातून घडा घडा झरा झरा पाणी यायला लागलं. शेजारी उभा असलेला भिक्या सरळ मंदिरात शिरला, देवाच्या समोर जाऊन उभा राहिला आणि देवाला म्हणायला लागला, नवस बोलायला लागला, देवा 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 देवा, अरे अरे माझ्या बाबासाहेबांनी वाचव रे, माझ्या बाबासाहेबांनी वाचव देवा, माझ्या बाबासाहेबांनी वाचव रे, वाचव रे, वाचव. अरे अरे हवा तर माझा जीव घे, अरे हवा तर माझा जीव घे, अरे म्या माझ्या स्वतःच्या हाताने एक काळीज काढून तुझ्या पायावर वाहिलं. पण भिक्या भिक्या नवस बोलत असताना एका पुजाऱ्यानं पाहिलं. त्या पुजाऱ्यानं भिक्यावर धर्मद्रोहाचा गुन्हा दाखल केला आणि कोर्ट सुरू झाला. काय तुझं नाव? माझं नाव भिक्या. तुझे जात कोणते? महाराज, वकिलाला जात विचारायची नसते. सांगू द्या महाराज, सांगू द्या. अहो म्या सांगतो ना माझी जात. महाराज महाराज, माझी जात आहे माणसाची. बर, तुझा धर्म कोणता? जो तुमचा धर्म तोच माझा धर्म महाराज. तुझा देव कोणता? जो तुमचा देव तोच माझा देव. बर, मग मला एक सांग, तुझे वाड वडील कधी देवळात गेले होते? नाही महाराज, नाही. नाही महाराज, नाही. अहो तुमच्या बाप दादांनी त्यांना देवळात कधी शिरूच दिलं नाही. अरे मूर्खा, अरे बावळटा, तुझे वाड वडील कधी देवळात गेले नाही.
देवाला शिवले नाहीत, मग तू का गेलास? महाराज, महाराज, या भिक्यानं अक्षम्य असा गुन्हा केलेला आहे आणि याला धर्मदंडाची शिक्षा झालीच पाहिजे. न्यायदेवता तेव्हाही आंधळीच होती. तिनं डोळ्यावर पट्टी बांधलेलीच होती. तिनं भिक्याच्या विरोधात न्याय दिला. भिक्याला जन्मठेपेची शिक्षा झाली. भिक्याला जन्मठेपेची शिक्षा झाल्याची बातमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वर्तमानपत्रातून वाचली आणि ते म्हणाले, दीन दलितांवर धर्म तर अन्याय करतोच आहे, पण आता सरकारनेही अन्याय करावा हा महाभयंकर अन्याय आहे. आता सरकारचा निर्णय आमचा निर्णय आहे. आता धर्माचा निर्णय आमचा निर्णय आहे. आता आमचा एकच कायदा, तो म्हणजे माणुसकीचा. आता आमचा एकच लढा, तो म्हणजे माणुसकीचा. अरे उठा, उठा, जागे व्हा. आपणही माणसंच आहोत. माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आपणासही आहे आणि तो मिळवल्याशिवाय मी राहणार नाही.